चुंबळीशी करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन. बीजा ऐसा फळ दावी परिपाकी, परिमळ लौकिकी जाती ऐसा. माकडाच्या गळा रत्न कुळागना, सांडुनिया सुना विधी धुंडी. तुका म्हणे ऐसा व्याली ती गाढवी, फजिती ते व्हावी आहे पुढे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज कुकर्म करणाऱ्या लोकांवरती टीका करताना अभंगात म्हणतात की, हीन वृत्तीच्या पोटी जन्मालेल्या व्यक्तीला हीन लोकांची संगती आवडते. वाईट लोकांची संगती ही वाईट लोकांशीच असते. जसे ते असतात तसेच लोक त्यांना आवडतात. चोरच चोराचा मित्र असतो. जसे बीज तसे फळ मिळते. मनुष्य जसा व्यवहार करतो लोकात त्याचे तसेच नाव होते. लालची माणसाचा स्वभाव कधीच बदलत नाही. त्याप्रमाणे ज्याची कीर्ती असेल त्याचा सुगंध त्रिलोकात तसाच पसरतो. जसे माकडाच्या गळ्यात रत्नहार घातला तरी माकडाला त्याची किंमत नसती. ते माकड त्यातील रत्न तोडून फेकून देईल, कारण त्याला त्याची किंमत नाही. जसे सुंदर कुलीन पत्नी घरात असताना तिला सोडून एखादा मनुष्य वैश्यचे घर शोधतो, त्याला तिची किंमत नसते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्याला जन्म देणारी माता गाढव आहे. त्याची पुढे फजिती होण्यासाठीच तिने त्याला जन्म घातला आहे. रामकृष्ण हरी.